प्रत्येकाला प्रत्येकाच्या शहराचा अभिमान असतो, गाव असो किंवा शहर असो. आणि त्या शहरात त्या गावात कित्येक गोष्टी अशा असतात ज्या गोष्टी त्यांना अभिमानास्पद वाटत असतात आणि त्यांना आप शहराचा अभिमान असलाच पाहिजे प्रत्येकाला. मला देखील आहे माझे शहर भिवंडी शहर. माझ्या भिवंडीत कित्येक गोष्टी जबरदस्त ज्याचा आम्हाला अभिमान असतो, जसं की वरालदेवीचं जे मंदिर आहे ते झाला किंवा अनेक गोष्टी आहेत. परंतु काही गोष्टी अशा असतात ज्यात आपल्याला अभिमान मानण्यासारखं काहीच नसतं. खूप बेकार वाटतं, खूप वाईट वाटतं. अशातल्या काही गोष्टी सांगायच्या झाल्या तर सर्वप्रथम जिथे मी उभा आहे हा घाट म्हणजे कामवारी जी नदी आहे, खूप मोठी नदी होती. तीस एक वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो मी तुम्हाला. आता तुम्हाला इथे सर्वत्र हे जलपर्णी काय बोलतात ते सर्व तुम्हाला दिसत असेल, पूर्ण दूरवर एकदम पसरलं ते. पूर्वी ही नदी खूप भरलेली असायची, नुसता पाणीच पाणी असायचं. तीस एक वर्षापूर्वीची गोष्ट मी सांगतो. आणि आत्ताच्या घडीला तुम्ही पहा, कुठल्या अँगलने तुम्ही याला नदी बोलू शकता. पाण्याचा एक थेंबही कुठे दिसत नाही, नुसता कचरा, घाण. आणि हे पहा, हा नवीन ब्रिज बांधण्यात आलेला आहे आता. त्याच्या अगोदरचा एक तो जुना पूल. आणि काय तीस एक वर्षापूर्वी जेव्हा एक खूप मोठा पूर आलेला अचानक सकाळी साडेनऊ दहाच्या सुमारास, तेव्हा इथनं बहुतांश पूर तुटलेला, पूल तुटला होता, सर्व वाहून गेलेला. आणि ही कामवारी नदी, विश्वास नाही ठेवू शकत की इथे खूप पाणी असं राहायचं, भरपूर प्रमाणात पाणी राहायचं. आणि कुणी की आणि इकडे पुढे म्हणजे जेव्हा खंडूपाड्यातनं आम्ही येतो तर चावेंद्र म्हणून होता, तीस तीस पस्तीस वर्षापूर्वी त्या ठिकाणी आम्ही तिकडे पोहायला जायचो. आणि तो खूप उंच असा भाग असायचा, डोंगरासारखा भाग असायचा आणि खालती नदी असं उड्या जंप करायचो, अशी ती गोष्ट होती. आणि आताच्या घडीला तुम्ही पहा, हे म्हणजे कसा वाटत आहे, अभिमानास्पद आहे का जरा तरी? बिलकुल नाही. असं भिवंडीत आमच्या अनेक गोष्टी आहेत, त्यातली एक गोष्ट ही जी आता तुम्हाला मी दाखवली, आमची कामवारी नदी. अरे हा, मुख्य सांगायचं राहून गेलं, विश्वास बसणार नाही, परंतु हीच ती नदी ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पाचे विसर्जन करतो. इथे गणपती बाप्पाचे विसर्जन होतं, मोठ्या मोठ्या गणपतीचे विसर्जन इथे होते, छोट्या गणपतीचे विसर्जन तिथे होते. आणि हे बघा, इथे घाट जो बांधले ते पायऱ्या देखील दिसतील तुम्हाला. या ठिकाणी देखील पायऱ्या आहेत. हे बघा, इथे देखील पायऱ्या, म्हणजे पायऱ्या आता तुम्हाला दिसणार नाहीत, पूर्णपणे गायब झाल्यात. अशा प्रकारे आमची भिवंडी शहर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावा. आणि अजून काहीतरी चांगल्या गोष्टी मी दाखवण्याचा प्रयत्न, ही थोडी बेकार गोष्ट आहे, अभिमानास्पद नाही आहे, परंतु काहीतरी मी चांगला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेल. सध्या तरी फक्त ही आमच्या कामवारी नदी. चला, अशाच अनेक आणि नवीन व्हिडिओसाठी आपण अजून देखील भिवंडी फिरूयात. की आपल्याला ही नदी कुठे, तर भिवंडी एस टी स्टँडवर साधारणतः पाच दहा मिनटाच्या अंतरावर नदी नाका हा एरिया आहे आणि शेलार गावाकडे जाताही नदी आहे, कामवारी नदी. याला हा घाट आहे, गणपती विसर्जनाचा घाट. असो, आजचा व्हिडिओ इथेच. जय हिंद, जय महाराष्ट्र.